नमस्कार मित्रांनो, दिनांक 13 जुलै 2024, अमेरिकेमध्ये शनिवार संध्याकाळचे 6:30 वाजले होते. अमेरिकेमध्ये इलेक्शनची तयारी जोरदार सुरू असताना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे प्रचारासाठी पेनिसेल्व्हेनिया या राज्यातील एका शहरामध्ये आले होते आणि अशातच ते प्रचारासाठी स्टेजवर चढले आणि आपल्या भाषणाला सुरुवात केली. त्यांचं पहिलं वाक्य होतं, "Take a look out what happen." आणि हे म्हणताच त्यांच्यावर तीन गोळ्या एका पाठोमागून एक झाडल्या गेल्या. एक गोळी त्यांच्या कानाला लागली तर दोन गोळ्या प्रेक्षकांमधील दोन व्यक्तींना लागल्या आणि ते व्यक्ती सुद्धा जखमी झाले. तर मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्रपती सुद्धा गोळी लागताच खाली बसले आणि त्या ठिकाणच्या कमांडोने त्यांना घेरलं. त्यांच्या कानातून रक्त जे आहे ते खाली गळत होतं, त्यांच्या तोंडाला सुद्धा रक्त लागलेलं होतं. अशा परिस्थितीत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ते सर्व कमांडोमधून उभा राहिले आणि सर्व लोकांना म्हटले, "फाईट, फाईट, फाईट." त्यानंतर ट्रम्प यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण ट्रम्पवर हल्ला करणारा हा तरुण नेमकं कोण होता, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, ट्रम्पवर हल्ला करणारा हा फक्त 20 वर्षाचा तरुण आहे, ज्याचं नाव आहे थॉमस मॅथ्यू क्रुक्स. आता थॉमस मॅथ्यू क्रुक्स जो आहे तो खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पार्टी म्हणजे ट्रम्प यांच्याच पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. आणि याने ट्रम्पवर का हल्ला केला, तर या ठिकाणी एक माहिती जी आहे ती आतापर्यंत समोर आलेली आहे आणि ती माहिती अशी आहे की हा जो थॉमस मॅथ्यू होता तर त्याचा संबंध डेमोक्रेटिक पार्टी आहे, जो बायडन यांची पार्टी, तर त्या पार्टीचा एक गट आहे, प्रोग्रेसिव्ह नावाचा गट आहे, तर त्याच्याशी त्याचा संबंध आला होता आणि त्याने डेमोक्रेटिक पार्टीला काही अनुदान सुद्धा दिल्याचं समोर आलेलं आहे. मित्रांनो, हा जो तरुण आहे हा खूपच हुशार तरुण होता, ज्याला सरकारकडून $500ची स्कॉलरशिप सुद्धा मिळत होती आणि या स्कॉलरशिपमधून त्याने काही अमाऊंट जी आहे ती डेमोक्रेटिक पार्टीला सुद्धा दिलेली आढळलेलं आहे. तर अजूनही माहिती क्लिअर झालेली नाहीये, पण त्या तरुणाला स्पेशल सर्व्हिसेसच्या कमांडोने ठार केलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हॉस्पिटलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी स्पेशल सर्व्हिसेसच्या कमांडोचं धन्यवाद मानलेला आहे आणि इथून पुढे अमेरिकेसाठी अशीच आपण लढा देणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने ट्रम्प यांनी शौर्य दाखवलेलं आहे. त्यांच्यावर समोरून गोळ्या झाडत असतानाही ते उभे राहून अमेरिकन नागरिकांना फाईट करण्याचा, लढा देण्याचा संदेश देत होते. निश्चितच या शौर्याचा किंवा हे जे चित्र आपल्याला दिसलेलं आहे त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट जो आहे तो अमेरिकेच्या इलेक्शनवर होणार आहे आणि आता वातावरण फिरायला वेळ लागणार नाही. निश्चितच उद्या आपल्याला अमेरिकेचे नवीन पंतप्रधान पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प, राष्ट्राध्यक्ष म्हणायला पाहिजे, पंतप्रधान नाही येते, तर पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प होताना दिसणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या Ekdam Zakkas चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.